Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, आज आम्ही तुम्हाला खूप महत्त्वाचा संदेश देत आहोत, त्यामुळे आजच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. आजचा संदेश पूर्ण ऐका. बाळांनो, तुमच्या जीवनाची दोरी दुसऱ्याच्या हातात तुम्ही कधीच देऊ नका. तुमच्या जीवनाचे, तुमच्या आयुष्याचे सर्व निर्णय तुम्ही स्वतःच घ्या. तुमचे निर्णय घेण्यासाठी वेळ लावू नका, कारण जर का तुम्ही तुमचे निर्णय घ्यायला वेळ लावला तर दुसरे तुमच्या आयुष्याचे निर्णय घेतील आणि त्यावरच तुम्हाला चालावे लागेल. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ असते, त्यामुळे वेळीच तुमचे योग्य ते निर्णय घ्या, विचारपूर्वक निर्णय घ्या, कारण कोणतीही वेळ ही कोणासाठीही थांबत नाही. त्यामुळे वेळेचा योग्य तो उपयोग करून घ्या. योग्य वेळी केलेले सर्व काम हे मार्गी लागत असते. वेळ निघून गेल्यावर फक्त हाती पश्चातापच उरत असतो. त्यामुळे कधीच पश्चाताप होईल असे कधीच कोणतेही वर्तणूक तुम्ही करू नका. वेळ वाया घालवू नका. बाळांनो, आजपर्यंत तुम्ही जे काम करत आहात त्या कामातून तुम्हाला तुमची स्वतःची एक नवीन ओळख मिळालेली आहे. आजपर्यंत तुमचे स्वतःचे असे कोणतेच ध्येय नव्हते, स्वतःचे असे कोणतेच स्वप्न नव्हते. नेहमी फक्त इतरांची स्वप्ने पूर्ण करण्यातच तुम्ही तुमचे जीवन यापन केलेले आहे. पण या बदल्यात तुम्हाला फक्त अपमान, दुःख, विश्वासघातच मिळालेला आहे. खूप मोठ्या वाईट परिस्थितीतून तुम्ही आता कुठे तुमची स्वप्ने तुम्ही पाहिलेली आहेत. तुमच्या स्वतःसाठी तुम्ही आता जगत आहात.
तुमची अशी एक ओळख तुम्ही निर्माण केलेली आहे. पण अचानक जर तुमचा भूतकाळ तुम्हाला तुमचे स्वप्न, तुमचे ध्येय हे विसरून टाकून पुन्हा तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आला तर अशा परिस्थितीत तुम्ही कोणता निर्णय घेणार? अशी दुविधा परिस्थिती निर्माण झाल्यावर तुमचा काय निर्णय असणार आहे? बाळांनो, ज्यावेळेस अशी दुविधा परिस्थिती तुमच्यासमोर येईल तेव्हा फक्त शांत बसून आजपर्यंतच्या भूतकाळात घडलेल्या सर्व परिस्थितीचा, त्या सर्व माणसांच्या वागण्याचा पूर्ण विचार करा. जे भूतकाळातील लोक आता तुमच्याकडे नव्याने हात समोर करत आहेत ते लोक कधीच सुधारणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्या पद्धतीचे जीवन आजपर्यंत त्यांनी तुम्हाला दिलेले होते तेच जीवन ते पुढे देखील देणार, तुम्हाला पिंजऱ्यात बंद करणार. त्यामुळे बाळा, तुझे हे नवीन जीवन, हा नवीन जन्म जो तुला मिळालेला आहे त्या तुझ्या जीवनात तुझे अस्तित्व आहे, तुझी स्वतःची एक ओळख आहे, खूप मानसन्मान आहे, तुझे सुख आहे. त्यामुळे तुझ्या या नवीन मिळालेल्या जीवनाचीच तू निवड कर. संधी ही सारखी सारखी मिळत नसते आणि दुसरी संधी ही एखाद्या भाग्यवंतालाच मिळत असते आणि तुला ती दुसरी संधी मिळालेली आहे. त्यामुळे तू तुझ्या संधीकडेच लक्ष दे. तुझ्या त्या वाईट भूतकाळाकडे तू पाहू नकोस, त्याचा स्वीकार करू नकोस. भूतकाळाचा स्वीकार करून पुन्हा तेच अपमानाचे जीवन जगायचे का आता मिळालेल्या नवीन आयुष्यात सुखाने मानसन्मानाने जगायचे हे तुम्हीच ठरवा. जे ठरवाल ते खूप विचारपूर्वक ठरवा. कधीच तुमच्या जीवनाची दोरी इतरांच्या हातात देऊ नका, नाहीतर आयुष्यभर इतरांच्या तालावर जगावे लागेल हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, वेळीच निर्णय घ्या. निर्णय घ्यायला वेळ लावू नका. जितका वेळ तुम्ही लावाल तेवढा दुसरेच तुमचे निर्णय घ्यायला चालू करतील. त्यामुळे तुमचे निर्णय तुम्हीच घ्या, पण वेळेवर घ्या.
बाळा, आम्ही तुझी आई आहोत. तुला पुन्हा तेच दुःखाचे अपमानाचे दिवस भोगावे लागू नयेत म्हणून आजचा संदेश आम्ही तुझ्यासाठी पाठवलेला आहे. आमच्या सर्व बाळांची आम्ही नेहमी काळजी घेत असतो, त्यांना नेहमी योग्य मार्ग दाखवत असतो, कारण आमचे आमच्या सर्व मुलांवर खूप प्रेम आहे. आमची सर्व मुले नेहमी सुखात राहावीत, सुरक्षित राहावीत हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे बाळा, आजच्या आमच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, स्वतःला असे बनवा की तुम्ही ज्याच्या जवळ आहात त्यांना तुमचा गर्व वाटला पाहिजे, तुमच्यावर अभिमान वाटला पाहिजे आणि ज्यांनी तुमच्या भावनांशी खेळून तुमचा विश्वासघात केलेला आहे, तुम्हाला एकटे सोडलेले आहे, त्यांना पश्चाताप झाला पाहिजे असे स्वतःला मोठे बनवा. तुमचे आयुष्य ज्यांनी उद्ध्वस्त केलेले आहे, ज्यांनी तुम्हाला धोका दिलेला आहे, तुमचा विश्वासघात केलेला आहे, त्यांचा बदला तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमचे स्वतःचे असे अस्तित्व निर्माण करावेच लागणार आहे. तुम्ही देखील काहीतरी करू शकता. तुमच्या हिमतीवर स्वतःचे नाव तुम्ही कमवू शकता हे तुम्ही दाखवून द्या. इतरांना दाखवण्यापेक्षा स्वतःची लढाई ही स्वतःशीच करा, स्वतःशीच पैज लावा, स्वतःवर खूप काम करा, स्वतःला आतून बाहेरून खूप मजबूत बनवा, स्वतःतील सर्व कमतरतांवर काम करा. आता कोणालाही तुमच्या भावनाशी, तुमच्या विश्वासाशी खेळू देऊ नका. इतके तुमच्या मनाला बलवान बनवा, मजबूत बनवा, स्वतःशीच स्पर्धा करा. मग बघा, तुमच्यात झालेला बदल पाहून तुमचे शत्रूही आश्चर्यचकित होतील. बाळांनो, कधीच कोणाची निंदा करू नका, कोणाबद्दलही वाईट ऐकू नका किंवा वाईट बोलूही नका, कोणाबद्दलही वाईट विचार देखील करू नका, कारण ज्यावेळेस तुम्ही असे करता तेव्हा तुम्ही तुमचे कर्म हे वाईट करत असता.
ज्याच्याबद्दल तुम्ही वाईट विचार करत आहात, बोलत आहात किंवा ऐकत आहात, त्यांचे वाईट कर्म तुमच्याकडे तुम्ही आकर्षित करत असता, हे लक्षात ठेवा. आणि तुमच्या चांगल्या कर्मांची शिदोरी ही त्या व्यक्तीकडे जात असते. त्यामुळे कधीच कोणाबद्दलही वाईट विचार करू नका, वाईट ऐकू नका किंवा वाईट बोलूही नका. भलेही त्या व्यक्तीने तुमचे खूप नुकसान का केलेले असेना, त्या व्यक्तीला माफ करून त्या व्यक्तीच्या कर्मांना परमेश्वरावर सर्व सोपवून त्या व्यक्तीला त्याच्या त्याच्या कर्मावर सोडून तुम्ही तुमच्या रस्त्याने त्या व्यक्तीला पूर्णपणे विसरून जावा आणि तुमचे कर्म तुम्ही नेहमी चांगले करत राहा. आम्ही पाहून घेतो त्या व्यक्तीचे काय करायचे आहे ते. जो जसे कर्म करतो त्याला फळही तसेच मिळणार. फक्त दुसऱ्यांमुळे तुम्ही तुमचे कर्म वाईट करून घेऊ नका. तुम्हाला जर आयुष्यात चांगली कर्मे करायचे असतील, सुखाने आनंदाने जीवन जगायचे असेल तर तुमच्या शत्रूंना मनापासून माफ करा. तेव्हाच त्यांची आणि तुमची जोडलेली जी दोरी आहे ती तुटेल, तेव्हाच तुमचा रस्ता हा वेगळा होईल. नाहीतर विचारांच्या माध्यमातून तुम्ही नेहमी त्या व्यक्तींशी जोडले जाल. नाहीतर विचारांच्या माध्यमातून तुम्ही नेहमी त्या व्यक्तींशी जोडले जाऊन वाईट विचार करून तुमचे कर्म तुम्ही तुमच्या विचारांच्या माध्यमातून वाईट करत राहाल. त्यामुळे त्यांना माफ करून सर्व गोष्टी या आमच्यावर सोडून द्या. तुम्ही तुमचे आयुष्य सुखाने, आनंदाने, समाधानाने जगा. बाकीचे सर्व आम्ही पाहून घेतो. घाबरू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी उभे आहोत. तू काळजी करू नकोस, तुझे सर्व चांगलेच होणार आहे. पण तुझ्या भूतकाळाशी जी दोरी तुझी अजून जोडली गेलेली आहे ती दोरी तू तोडून टाक. तेव्हाच तुझा सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा रस्ता हा वेगळा होईल. तेव्हाच तुम्ही सुखी व्हाल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, आजच्या या संदेशाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. आमच्या सूचनांचे पालन करा, तेव्हाच तुम्ही सुखी राहाल.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.